हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज इथे आपण ना स्टँडिंग म्हणजे उभे राहून काही 5 एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइज करून ना तुमच्या शरीरावरील पूर्ण शरीरावरील तुमचा फॅट कमी करू शकता, तुमचं वजन कमी करू शकता. लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे, पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करायचा आहे, तर ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, तर नक्की करा. खूप साध्या आणि सोप्या आहेत, कुठेही तुम्हाला जास्त उड्या मारायच्या नाहीयेत, काहीही करायचं नाहीये. तर मग तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे आहेत, 20-20 वेळा काउंट करून. जर नवीनच असाल तर काउंटिंग 10-10चं ठेवा. हळूहळू दुसऱ्या दिवशी त्या एक्सरसाइजचं काउंटिंग वाढवा. जसं तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजचं काउंटिंग हळूहळू वाढवाल ना, तसं तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हळूहळू रिझल्ट सुद्धा दिसणार आहे. जर तुम्ही पहिल्याच दिवशी एक्सरसाइज करताय आणि लगेचच तुम्हाला तुमचा वेट लॉस किंवा फॅट लॉस होताना दिसणार नाहीये, तुम्हाला त्यासाठी दररोज थोडा वेळ तरी प्रॅक्टिस करावी लागेल. तर चला इथे पाहूया काय एक्सरसाइज आहेत. इथे मी तुम्हाला सगळ्या एक्सरसाइजचे ना 20-20 वेळा काउंट करून दाखवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल आता तर तुम्ही माझ्यासोबत सुद्धा करू शकता. इथे तुम्हाला सुरुवातीपासून वॉर्मअप पासूनच्या लास्ट एक्सरसाइज पर्यंत सगळ्या एक्सरसाइज आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. फक्त तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे आहेत आणि तुमचं पोट हे खाली ठेवा. जर तुम्ही काहीतरी खाल्लंय, नाश्ता केला असेल तर 2 तास त्यासाठी झालेले पाहिजे, त्याच्यानंतरच एक्सरसाइज करा. किंवा संध्याकाळी करताय तर संध्याकाळी सुद्धा सेम तुम्हाला 2 किंवा 2.5 तास तुमचे पूर्ण तुमचं पोट खाली असलं पाहिजे. तुम्ही जे काही खाल्लंय त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यात 2 तासाचा तरी गॅप ठेवायचाच आहे आणि एक्सरसाइज करायची आहे. तर मग चला पाहूया इथे काय एक्सरसाइज आहे. सुरुवातीला इथे आपण वॉर्मअप करून घेऊया. तर आपल्याला आपल्या दोन्ही हात आपले समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला हात खाली स्ट्रेच करायचे आहेत. फक्त 10 वेळा काउंट करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असा एक सेट मारून झाला. त्यानंतर दोन्ही हात कमरेवरती, श्वास घेतला मानवरती, श्वास सोडत मान खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता नेक्स्ट आपण आपला उजव्या हाताने आपल्या इथे डोक्याला आपल्याला असं पकडायचं आहे. फक्त हलक्या हाताने पकडा आणि फक्त हाताने हा मान हळूहळू खाली प्रेस करायची आहे. आपल्याला ह्या साईडला प्रेशर आला पाहिजे आणि ते होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. Opposite साईडला हळूहळू मान स्ट्रेच करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आता आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे श्वास सोडत उजव्या साईडला आणि होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास सोडून द्यायचा आहे, पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डाव्या साईडला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर रोटेशन. दोन्ही हात आपल्या आपल्या थाईजवरती ठेवायचे आणि फक्त शोल्डरला रोटेट करायचं आहे. 1 2, तुम्ही जर नवीनच करत असाल तर स्लो करा, मला इथे सवय आहे त्यामुळे मी इथे फास्ट करते. 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला रिव्हर्स उलट. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता आपल्याला दोन्ही हात कमरेवरती आणि आपल्या कमरेला रोटेट करायचं आहे. 1 2, जेवढं करू शकता तेवढं करा. तुम्हाला सुरुवातीला जेवढी तुमची कंबर रोटेट होणार आहे तेवढी. 4 5 6 7 8 9 10. Reverse. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता त्यानंतर आपण इथे नी रोटेशन करणार आहोत. दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. त्यानंतर इथे आपल्याला हँड रोटेशन करायचं आहे. काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आहेत आणि फक्त इथेच रोटेट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता आपण फ्रेंड्स एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचा आहे, शोल्डर एवढं ठेवलं तरीही चालेल. हात आपल्याला इथे समोर ठेवायचे आहेत आणि आपला डावा पाय आपल्या वरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. असं तुम्हाला 20 वेळा 3 वेळा काउंट करून करायचं आहे. 3 सेट मारा. बघा जो काही पोट आहे ना पुढे तुमचं लटकलेलं आहे, पाठीमागे हिप्स, मांड्या, पोट, कंबर ह्या सगळ्यावरची चरबी कमी होणार आहे. नक्की करून बघा आणि मला 8 दिवसात तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय रिझल्ट दिसला. फक्त 8 दिवस कंटिन्यू करा, 3-3 सेट मारायचे आहेत सगळ्या एक्सरसाइजचे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपल्याला समोर दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, हात समोर ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला उजवा पाय पाठीमागे घेऊन जायचे आहेत आणि हात आपला जेव्हा पाय पाठी जाणार त्यावेळेला आपल्याला हात सुद्धा रोटेट करायचे आहेत. पुन्हा पाय जवळ घेऊन यायचा आहे. पुन्हा इथे आपल्याला डावा पाय 1 2 क्लॉकवाईज हात आपल्याला करायचा आहे, पुन्हा अँटी क्लॉकवाईज 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. यामुळे ना तुमच्या पूर्ण अपर बॉडीची सुद्धा एक्सरसाइज होणार आहे. हातावरची, चेस्टवरची, पाठीमागे इथे चरबी असते आपल्या बॅक साईडला, ती सुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय आपल्याला चांगले आपल्या 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे, उजव्या हाताने डाव्या पायाला टच करायचे, पुन्हा वरती यायचे. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. तर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, दोन्ही हात इथे समोर सरळ ठेवायचे आहेत आणि आपला उजवा पाय पाठीमागे. 1, हात खाली, 2, ज्यावेळेला हात आपले पुढे येणार त्यावेळेला पाय पाठी जाणार आहे. 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज, दोन्ही पायांमध्ये 3 फूट एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत आपला उजवा हात आपल्या उजव्या पायावरती आणि इथे आपल्याला थोडा वेळ होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. त्यानंतर पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Exercise नक्की करून बघा आणि मला रिझल्ट सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.